तर चला राम राम मंडळी, कसे आहेत आपण? स्वागत आहे आपल्या एक नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की या दुनियामध्ये काय चाललंय काय नाही.
अत्याचार होत आहेत. खरं तर इथल्या न्यायव्यवस्थेवरती हा बलात्कार आहे, इथल्या सरकारवरती, इथल्या व्यवस्थेवरती झालेला हा अत्याचार आहे, बलात्कार आहे, लक्षात घ्या. पण तुम्हाला काही फरक पडणार नाही, इथल्या सरकारला, इथल्या मंत्र्यांनाही काही फरक पडणार नाही. खरं तर इथल्या सरकारनं, मंत्रिमंडळानं पायामध्ये घुंगराचा पट्टा घालून, हातामध्ये बांगड्या बांधून कुठेतरी एखाद्या रोडवरती टाळ्या वाजवत त्या ठिकाणी राहायला पाहिजेत. पण मला वाटत नाही.
आणि चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार बलात्कार झालेला आहे. तर मित्रांनो, ज्याने बलात्कार केला का त्याला कसं उभं चिरलं पाहिजेत मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओला आहे ना तुम्ही सपोर्ट करा मित्रांनो. तर तुमचं काय म्हणणं आहे ते मला सांगा, आणि त्याला कसं मारलं पाहिजे कसं नाही. हे ईश्वरी, हे ईश्वरी, मी काय म्हणतो ऐक ना. हे बाई, ए ईश्वरी ऐक ना, मी काय म्हणतो. आ कुणाच्या घरी खायचं नाही, हा हा कुणाची चॉकलेट घ्यायची नाही, हा कुणा संग बाहेर फिरायला जायचं नाही, हा अजिबात जायचं नाही, कुठं जायचं नाही, कोणी चल म्हणलं तरी जायचं नाही. हा. आणि मित्रांनो, ज्याने बलात्कार केला का त्याला सजा झाली पाहिजे मित्रांनो. एक एक बोट त्याचं दररोज कापलं पाहिजे मित्रांनो. चार वर्षाच्या मुलीवर बलात्कार मित्रांनो, सांगायची मला लाज वाटेल मित्रांनो, काय सांगावं तुम्हाला. तर मित्रांनो, काही करून तिला न्याय मिळाला पाहिजे मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण जाऊया ईश्वरीपाशी. ईश्वरी काय म्हणते बघू आपण. तर चला. ईश्वर काय करते ग? हे चल,
मोड्या.
हा बॉल घेते बॉल. हा इतक्या अडचणी जायचं नाही ना. चल चल बाहेर निघ, चल चल, जास्त लांब लांब खेळायचं नाही. हा हा बर
मैं चमड़ी उतरली.
बस इथं.
मैं खेळ
काय खेळतो रे बा?
फडकी.
उड्या मारू नको, पडशील. हा बाई बाई, मी काय म्हणतो ऐक ना, इकडं बघ ना, इकडं मी इकडं आहे. काय म्हणतो, कुठं फिरायचं नाही. हा हा कोणी जर तुला चॉकलेट दिली ना, तुला चॉकलेट देतो इकडे ये चल म्हणू लागलं ना, अजिबात जायचं नाही. म्हणायचं मला चॉकलेट नाही पाहिजे, हां मी चॉकलेट खात नसतो म्हणाव, हां आणि आपल्या घरी पळून यायचं. हां मम्मी पप्पाला सांगायचं.